नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवी गणित, गणिताचं दुसरं प्रकरण ज्याचं नाव आहे समांतर रेषा आणि छेदिका. यामधला सराव संच 2.2 आपण बघतोय. अगोदरच्या व्हिडिओमध्ये, अगोदरच्या चर्चेमध्ये सराव संच 2.1 वर चर्चा केलेली आहे. तर सराव संच 2.1 तुम्ही नसल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून सराव संच 2.1 बघू शकताय. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला हा सराव संच समजून घेण्याच्या अगोदर तुम्हाला हे बघा इथं स्क्रीनवरती तीन प्रकारचे आपल्याला कोन दिसतात. बघा इथं तीन प्रकारचे कोन दिसतात. तर याच्यामध्ये काय काय आहे, संगत कोन आहे, आंतर कोन आहे आणि व्युत्क्रम कोन आहे, बरोबर. आता यामध्ये जर आपण बघितलं संगत कोन म्हणजे काय, आंतर कोन म्हणजे काय, व्युत्क्रम कोन म्हणजे काय, यावर आपण चर्चा केलेली आहे मागच्या 2.1 मध्ये सुद्धा, पण तरी सुद्धा आज आपण चर्चा करू. बघा समजा यम आणि एन समांतर एकमेकांना, जर या दोन रेषा यम आणि एन समांतर असेल, त्यांची एक छेदिका असेल तर इथे चार कोन तयार होतात, 8 कोन तयार होतात, वर 4 आणि खाली 4. तर याच्यामध्ये संगत कोन एकरूप असतात, संगत कोनांच्या जोड्या एकरूप. आता हा जो बी जो मला कोन दिसतोय, बी ला संगत कोन कुठला असणार आहे, बी ची जागा वर कोणी घेतले. बघा वर जर तुम्ही बघितलं चौघ जण आहेत, चौघामध्ये सगळ्या वर आहे बी, वर बी आणि ए आहे, खाली सी आणि डी आहे. तर या चौघांमध्ये वर डाव्या बाजूला कोण आहे, बी आहे. तर खालच्या चौघांमध्ये वर डाव्या बाजूला कोण आहे, एफ. म्हणजे बी आणि एफ हे एकमेकांचे काय असतात, संगत कोन असतात, एकमेकांना संगत असतात आणि ते एकरूप असतात. लक्षात घ्या, कोन बी एकरूप कोन एफ, संगत कोन जे आहेत ते नेहमी एकरूप असतात एकमेकांना. ठीक आहे, बी ला संगत कोन कुठला झाला, एफ झाला. मग ए ला संगत कोन कुठला, उजव्या बाजूला वर कोण आहे, ए ला संगत कोन ई, हे पण एकरूप असतात. मग दुसरा पॉइंट आपण लिहू शकतो कोन ए एकरूप कोन ई, कारण हे संगत कोन आहे. तिसरा बघा या ठिकाणी आपल्याला दिसतोय सी, सी ला संगत कोन कुठला असणार आहे, जी असणार आहे. मग या ठिकाणी आपण लिहू सी एकरूप कोन जी, तिसरा पॉइंट कोन सी एकरूप कोन जी. आणि त्याच्यानंतर चौथा आला डी, या डी ला एकरूप कोन असणार आहे, एच असणार आहे. डी आणि एच हे संगत आहेत. चौथा पॉइंट कोन डी एकरूप कोन एच. ठीक आहे, हे झाले एकमेकांना संगत कोन असणार आहे. ओके, तर हे संगत कोन नेहमी एकरूप असतात, जर या दोन रेषा समांतर असतील तरच, समांतर नसतील तर मग एकरूप नसणार आहे. आता आंतरविक्रम कोन, आता व्युत्क्रम कोन म्हणजे मग काल मगाशी मी बघितलं, सांगितलं तुम्हाला मगाच्या एका सराव संचामध्ये, अशा प्रकारे झेड मध्ये येणारे कोन. आता झेड मध्ये हा सी येतोय आणि हा ई येतोय. बघा झेड मध्ये येणारे कोन, असा जर माझ्याकडे झेड असेल, GTB असेल तर त्याच्यामध्ये येणारे कोन संगत व्युत्क्रम कोन, आंतरविक्रम कोन, जसा हा सी आणि ई आहे. मग इथं पहिला पॉइंट लिहू, कोन सी एकरूप कोन ई, आंतरव्युत्क्रम कोन नेहमी एकरूप असतात. त्याचप्रमाणे डी आणि एफ हे सुद्धा आंतरव्युत्क्रम कोन आहेत.
दुसरा उलट्या झेड मध्ये येणार आहे, कोन डी एकरूप कोन एफ. झालं. आता आंतरकोन, आंतरकोन म्हणजे आतले कोन. आता अंतर म्हणजे आतमध्ये चार आहे, सी आहे, डी आहे, एफ आहे, ई आहे, हे आतले चौघ जण आहेत. तर एक उजव्या बाजूला हे दोघ जण आतले आहेत आणि डाव्या बाजूला हे दोघ जण आतमधले आहेत. ओके, तर आंतरकोनांची बेरीज 180 अंश असते. आंतरकोन परस्परांचे पूरक असतात. जर दोन समांतर रेषा दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता तयार होणारे आंतरकोन जे आहेत ते पूरक असतात. म्हणजे कोन डी अधिक ई, म्हणजे पहिला कोन डी अधिक कोन ई बरोबर 180 अंश, बरोबर. आणि दुसरा पॉइंट सी अधिक एफ, कोन सी अधिक कोन एफ बरोबर 180 अंश. तर एकंदरीत लक्षात घ्या मित्रांनो, या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. त्याचबरोबर विरुद्ध कोन एकरूप असतात, तुम्हाला माहिती आहे, बी आणि डी एकमेकांना विरुद्ध आहे, ए आणि सी एकमेकांना विरुद्ध आहे. त्याचप्रमाणे रेषीय जोडीतील कोनांची बेरीज 180 अंश असते, जसं बी अधिक ए 180 अंश, बी आणि सी पण रेषीय जोडीतील कोन आहे यांची बेरीज 180 अंश, सी आणि डी यांची बेरीज 180 अंश. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गुणधर्म माहिती असल्याशिवाय पुढे जात नाही, जाता येणार नाही. तर याचा स्क्रीनशॉट घ्या, यानंतर आपण प्रत्यक्षात गणित बघूया. ठीक आहे, तर प्रत्यक्षामध्ये आता आपण गणित बघूया सराव संच 2.1 मधली. तर पहिला प्रश्न आहे, या शेजारच्या आकृतीमध्ये रेषा एम समांतर एन, आता एम आणि एन समांतर आहे, तर एक्स ची किंमत काढा. आता एक्स ची किंमत, एक्स कुठे आहे, इथं 3x आहे आणि हा एक्स आहे. आता 3x आणि एक्स हे जे दोन कोन आहे हे आतमध्ये आहेत, आतले कोन आहेत, म्हणजे अंतर कोन आहेत. 3x आणि एक्स काय अंतर कोन आहे, मग या दोघांची बेरीज किती असणार आहे 180. मगाशी बघितलं अंतर कोनांची बेरीज 180 अंश असते, म्हणून 3x अधिक एक्स बरोबर 180 अंश. 3 आणि 1 किती झाले 4x बरोबर 180 अंश. आता x आपल्या जाग्यावर, 180 आपल्या जागेवर, हा 4 गुणिले इकडाला भागिले 4, x बरोबर 180 ला 4 ने भाग लावा. 180 ला आपल्याला भाग लावायचा आहे कितीने, 4 ने. बघा 4 चौक 16, 180 तून 16 गेले 2, सॉरी 18 तून 16 गेले 2, वरून आले 0. आता 4 पंचे 20, 20 20 गेले 0, किती आलं 45. एक्स बरोबर माझ्याकडे आलं 45. मग इथं 45 आहे का, येस, ऑप्शन सी 45 बरोबर आहे. ओके, अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. हे कच्चं काम करायचं आहे, ज्यावेळेस बहुपर्यायी प्रश्न आला की कच्चं काम बाजूला करायचं आणि मुख्य उत्तरच लिहायचं असतं आपल्याला 45 सी. आता इथे बघा, इथे ए आणि बी या दोन समांतर रेषा आहे, इथं 2x आहे आणि इथं 4x आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कोन एक्सचं माप काढायचं आहे. आता हा 2x आहे तर त्याला विरुद्ध असणारा हा पण 2x आहे, त्याच्या विरुद्ध असेल ना, हा 2x त्याच्या विरुद्ध. मग आता 4x आणि 2x हे आंतरकोन झाले, कारण या दोन समांतर रेषा आणि एक छेदिका म्हणजे 4x आणि 2x आंतरकोन झाले. मग आंतरकोनांची बेरीज किती असेल 180 अंश. मग इथं लिहायचं बाबा 4x अधिक 2x बरोबर 180 अंश. 4 आणि 2 किती झाले 6x बरोबर 180 अंश. x आपल्या जाग्यावर, 180 आपल्या जाग्यावर, हे 6 गुणिले इकडे आले भागिले. मग x बरोबर बघा साई त्रिक 18, म्हणून इथं 3 आणि 1 0 दिला, 30 अंश आलं. 30 अंश डी ऑप्शन करेक्ट आहे. तर अशा प्रकारे एकच गुणधर्म इथं दोन्ही ठिकाणी वापरला की आंतरकोनांची बेरीज 180 अंश असते, हे लक्षात घ्या. आता पुढे जाऊयात. पुढे बघा दुसरा प्रश्न. या प्रश्नामध्ये काय बाबा, मला एक्स व वाय, बघा पी समांतर क्यू, ही पी आणि क्यू समांतर आहे आणि टी आणि एस छेदिका 2 दिल्यात, एक नाही तर इथे 2 छेदिका दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी एक्स आणि वाय ची किंमत मला काढायची. बघा आता समजा मी म्हटलं या दोही पी आणि ही क्यू समांतर असेल, मला पहिली समजा मी एक्स ची किंमत काढायचा प्रयत्न करतो. एक्स ची किंमत काढण्यासाठी मला आता एक्स ला संगत कोन इथे असणार आहे, पण हा कोन माहिती नाहीये मला किती आहे. आपण एक काम करू, समजा ही जर छेदिका असेल आपली तर इथं जो एक कोन आहे त्याचं माप मी ए एक कोन वाढवतो. इथे काय करतो, कोन ए जो आहे तो वाढवतो. ए आणि 40 या दोघांची बेरीज 180 अंश असणार आहे, कारण हे रेषीय जोडतील कोन आहे, म्हणजे ए ची किंमत निघेल काहीतरी. आणि एक्स आणि ए एकमेकांचे संगत कोन आहे, बरोबर, म्हणजे ए ची किंमत काढली की मग मला एक्स ची किंमत मिळणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण असं लिहू आकृतीवरून, बघा आकृतीवरून जर आपण बघितलं तर ए अधिक 40 या दोघांची बेरीज 180 अंश, किंवा अगोदर लिहा रेषा पी, रेषा पी समांतर रेषा क्यू व टी छेदिका असताना, टी छेदिका असताना, टी छेदिका असताना, आता बघू टी छेदिका असताना असताना टी जर छेदिका असेल तर टी छेदिका असताना ए अधिक 40 यांची बेरीज 180 अंश, बरोबर ना. कोन ए अधिक 40 बरोबर 180 अंश, कारण काय बाबा आंतरकोन आहेत, हे कुठले कोन आहेत, आंतरकोन. इथे लिहायचं आंतरकोन, कारण आंतरकोनांची बेरीज असते 180. 40 अधिक पलीकडे गेले वजा, म्हणून कोन ए बरोबर 180 वजा 40, हे 40 अधिक आहे पलीकडे गेले वजा, आणि 80 वजा 40 किती बाबा, म्हणून कोन ए बरोबर 180 मधून 40 गेले 140 राहिले. कोन ए चं माप मला मिळालं 140, पण मला कोन ए नकोय, हा ए आपण एक्स्ट्रा मध्ये घेतलेला आहे, मला एक्स चं माप पाहिजे. आता एक्स आणि ए हे दोघं जण संगत कोन आहे, बरोबर ना, कोन एक्स एकरूप कोन ए, हे काय बाबा संगत कोन, संगत कोन, ओके, एकमेकांचे संगत कोन आहेत, म्हणून कोन एक्स बरोबर ए ची किंमत किती 140, इथं लिहिले 140, म्हणजे एक्स चं माप किती आलं मला 140 मला या ठिकाणी मिळालेलं आहे. ठीक आहे, आता दुसरा मुद्दा, आता पी समांतर क्यू आणि एस छेदिका असताना, आता मला वाय ची किंमत काढायची म्हणजे एस छेदिका असताना, मग इथं लिहायचं रेषा पी समांतर रेषा क्यू व एस छेदिका असताना, एस छेदिका असताना, एस छेदिका असताना असताना ओके, एस छेदिका असताना, मग इथे एस छेदिका असताना मला काय मिळेल बाबा? बघा, वाय ची किंमत काढण्यासाठी मी एक काम करतो, इथे एक कोन घेतो ज्याचं नाव बी देतो. बी चं माप 70 असणार आहे, कारण हे दोघे जण कसे आहेत, एकमेकांच्या विरुद्ध कोन आहेत. आणि वाय अधिक बी आंतर कोन आहे, म्हणजे वाय अधिक बी दोघांची बेरीज 180 अंश असेल. मग आधी बी चं माप काढू. कोन बी बरोबर किती, 70 अंश या ठिकाणी आपण घेऊयात, बरोबर. आणि कारण इथं विरुद्ध कोन, इथं कंसामध्ये लिहा बाबा, हे काय बाबा विरुद्ध कोन आहेत, एकमेकांच्या विरुद्ध आहेत, एक विरुद्ध कोन झालं. पुढचा मुद्दा आपण लिहू, कोन वाय अधिक बी बरोबर 180 अंश, कोन वाय अधिक कोन बी बरोबर 180 अंश, कारण हे एकमेकांचे आंतरकोन आहेत. इथं लिहू आंतरकोन, आणि आंतरकोनांची बेरीज असते 180 अंश. ठीक आहे, आता वायचं माप काढायचंय, वायला म्हणायचं भाऊ तू इथंच थांब, कुठं जाऊ नको. अधिक बी किती, 70 आहे, मग इथं लिहिलं 70 बरोबर 180, बरोबर. आता कोन वाय आपल्या जाग्यावर, 180 आपल्या जागेवर, 70 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 70, म्हणून कोन वाय बरोबर 180 तून 70 गेले 110 अंश, 180 मधून 70 गेले 110. अशा प्रकारे कोन वायचं माप माझ्याकडे आलं वाय बरोबर 110. तर मित्रांनो मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा तर तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न झालाय. आता पुढचे प्रश्न बघूयात. मित्रांनो या संकल्पना समजून घ्या, पुढच्या वर्षी आता नववीला या सगळ्या संकल्पनांचा आपल्याला खूप उपयोग होणार आहे. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. जरा क्लिअर करतो आपण सगळे. ओके ओके ओके, चला तर आता पुढचा प्रश्न आपण बघू, तिसरा. बघा सगळे प्रश्न बघायला गेलं तर तसं सोपं आहे. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये काय गंमत आहे, तिसऱ्या प्रश्नाचा जर आपण नीट विचार केला तर या तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला समांतर रेषा दोन दोन जोड्या दिलेल्या आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलंय या सोबतच्या आकृतीमध्ये की पी समांतर क्यू, पी आणि क्यू समांतर आहे आणि एल आणि एम पण समांतर आहे. ओके, तर आपल्याला एबीसी च्या किमती काढा. तर पहिलं चला ए ची किंमत काढायला घेऊ. ए ची किंमत काढण्यासाठी बघा पी आणि क्यू समजा समांतर आहे आणि एल ही त्यांची छेदिका आहे असं आपण गृहीत धरू. ओके, मग इथं वाटलं असतं घेऊ बाबा रेषा पी समांतर क्यू, रेषा पी समांतर रेषा क्यू व छेदिका कोण काय एल छेदिका, एल छेदिका जर आपण पकडली तर मला सांगा एल जर छेदिका पकडली तर ए आणि 80 या दोघांची बेरीज किती असणार आहे, या दोघांची बेरीज ही 180 अंश असते, बरोबर ना. या दोघांची बेरीज, कारण हे आंतरकोन आहे, या दोन समांतर रेषा म्हणजे 80 आणि ए आंतरकोन झाले, म्हणून लिहिणार कोन ए अधिक 80 बरोबर 180, कारण काय बाबा आंतरकोन, आंतरकोन जे आहे त्यांची बेरीज 180 असते हे आपल्याला माहिती आहे, आपण मगाशी बघितलंय. मग आता ए ला म्हणायचं भाऊ तू आपल्या जागेवर थांब, 180 ला म्हणायचं तू नको जाऊ लांब. हा 80 अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, मग ए बरोबर किती, म्हणून कोन ए बरोबर किती झालं, 180 तून 80 गेले 100, पहिला नंबर. कोन ए चं माप आलं 100. याला मस्त चौकट करा बाबा, तुला करतो चौकट. ए बरोबर 100. चला ए चं माप आलं 100. चला एक काम झालं. आता मी बी चं माप काढतो. ए चं 100 आला, आता बी चं माप काढतो. आता हा बी ला जो आहे ना एकरूप कोन इथं कुठेतरी असू शकतो. बी ला एकरूप कोन समजा हा एक कोन आहे, पण त्या कोनाचं माप मला माहिती नाही, हा कोन एकरूप असू शकतो. ओके, म्हणजे बी चं माप आणि याचं संगत कोन असणार. मग या कोनाचं माप काढू. या कोनाचं माप आपल्याला कसं काढता येईल बघा, एक तर हे 80 येऊ शकतं, कारण काय माहितीये का, हे दोघं जण किंवा हीच छेदिका असताना 80 आणि हा जो कोन, या कोनाला आपण काय माप, या कोनाला नाव काय देऊ आपण, समजा बी नाव देऊया. नाही बी आहे already, A B C D E नाव देऊ समजा. या कोणाला आपण काय करू, ई असं नाव देऊ. या कोणाला म्हणू बाबा तुझं नाव आहे ई. ठीक आहे. आता ए अधिक ई या दोघांची बेरीज किती असणार आहे, ए अधिक ई. हे क्लिअर दिसत नसेल तर मी पांढऱ्या रंगाच्या याने लिहितो, इथं याचं नाव देऊ ई. ए अधिक ई हे दोघं जण रेषीय जोडतील कोण आहे, दोघांची बेरीज 180 अंश. आपण म्हणू कोन ए अधिक कोन ई बरोबर 180 अंश. हे काय रेषीय जोडीतील कोन आहे, मगाशी सांगितलं होतं रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन यांची बेरीज 180 अंश असते. ठीक आहे, रेषीय जोडीतील कोन. ए चं माप किती, 100 आहे. मग 100 अधिक ई, 100 अधिक कोन ई बरोबर 180 अंश. कोन ई आपल्या जागेवर 180 आपल्या जागेवर, हे 100 अधिक पलीकडे गेले वजा 100, मग किती झालं, कोन ई चं जे माप आहे ते 180 मधून 100 गेले 80 अंश. कोन ई चं माप आलं चला 80 अंश, चला झाला ई 80. आता मी बी काढायला घेऊ. आता बी आणि ई एकरूप आहे. आता एक काम करा, ही एल आणि एम या दोन समांतर रेषा आणि क्यू छेदिका असताना बी एकरूप ई, कारण संगत कोन. तसं लिहू, रेषा एल समांतर रेषा एम व क्यू छेदिका असताना, क्यू छेदिका असताना, असताना, ओके, असताना. समजला विषय? काय केलं, रेषा एल समांतर एम ह्या दोन रेषा समांतर आणि त्यांची क्यू छेदिका असताना बी एकरूप ई. बघा कोन बी एकरूप कोन ई का, कारण हे दोघ जण कुठले कोण आहे, संगत कोन आहे, संगत कोन, हे एकमेकांचे संगत कोन आहेत. ओके, परंतु ई चं माप किती आहे बाबा, माझ्याकडे आलं 180 अंश, म्हणून कोन बी सुद्धा किती आलं 180, सॉरी 80 अंश आलंय फक्त. ई चं माप 80 आहे म्हणून बी सुद्धा किती आला 80 अंश. तर अशा प्रकारे आपलं बी या कोनाचं माप आलं 80 अंश. आता जे बी चं माप असेल तेच ए चं माप असणार आहे, सी चं माप असणार आहे. बी आणि सी संगत कोन आहे, हे केव्हा संगत कोन होतील बाबा, इथं माझा ई कोन होता बरोबर. आता बघा मला सांगा, पी आणि क्यू या दोन समांतर रेषा आणि त्यांची जर ही एम छेदिका पकडली तर बी आणि सी हे काय झाले? संगत कोन झाले. मग इथं आपण असं लिहू की बाबा रेषा पी समांतर क्यू आणि एम छेदिका असताना, बरोबर, डिटेल मध्ये लिहायचं, रेषा पी समांतर रेषा क्यू व एम छेदिका असताना, एम छेदिका, ओके, एम ला जर आपण छेदिका पकडलं तर कोन सी एकरूप कोन बी, बरं, सी आणि बी, कारण हे संगत कोन आहे एकमेकांच्या, बरं का, सी आणि बी हे संगत कोन, जर या समांतर रेषा असतील ही छेदिका असेल तर बी आणि सी एकमेकांचे संगत कोन असणार. इथं कंसामध्ये लिहा संगत कोन, संगत कोन लिहा कंसामध्ये, लिहिलं संगत कोन, ओके. म्हणून कोन सी बरोबर बी चं माप किती आहे? 80 आहे, म्हणून सी चं माप आलं 80. अशा प्रकारे मित्रांनो झाला आपला प्रश्न. अशा प्रकारे हा तिसरा प्रश्न आपण बघू शकतो. ठीक आहे, डिटेलमध्ये मी लिहिण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. यानंतर आपण पुढच्या आपल्या चौथ्या प्रश्नाकडे वळूयात. बघा या प्रश्नामध्ये काय दिलंय, सोबतच्या आकृतीमध्ये रेषा बी समांतर ए समांतर बी आणि ही छेदिका आहे, तर एक्स वाय झेडच्या किमती काढा. एकदम साधी गोष्ट आहे बघा. आता इथं झेड अधिक 105 एक्स वाय झेडच्या किमती, या दोघांची बेरीज 180 अंश असणार आहे, कारण दोघं सुद्धा कसे आहेत, रेषीय जोडतील कोन. मग झेड अधिक 105 कोन झेड अधिक 105 बरोबर 180 अंश. का 180 अंश? कारण हे दोघे जण रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोन, जोडीतील कोन, मगाशी मी तुम्हाला सांगितलं रेषीय जोडीतील कोनांची बेरीज 180 अंश असते. ठीक आहे, आता झेडला म्हणायचं भाऊ इथंच थांब, 180 ला म्हणायचं तू नको जाऊ लांब, 105 अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 105, 180 मधून 105 गेले, मग झेडचं माप किती झालं बाबा, कोन झेड बरोबर 180 मधून 105 गेले म्हणजे आपल्याकडे किती राहिले बाबा बघा, 180 वजा 105, 180 वजा 105, 10तून 5 गेले 5, आजच्या आला 1 आणि इथं 7, 75. झेड बरोबर 75, कोन झेडचं माप आलं 75 अंश झालं. चला झेड 75, ओके. आता बाकीच्या कोणाची मापं काढू. आता बघा हा जो आहे हा 105 आणि हा एक्स, हे दोघं एकमेकांचे कसे आहेत बाबा, संगत कोन आहे. एक्स ची जागा इकडे 105 नाही घेतले, हे दोघे एकमेकांच्या संगत कोन आहे, म्हणून कोन एक्स बरोबर 105 अंश. कारण का बाबा, संगत कोन आहेत, संगत कोन एकमेकांचे संगत कोन आहेत म्हणून 105 आहे. कोन एक्स चं माप आलं 105. आता वाय राहिला, कोन वाय. आता एक्स आणि वाय चा तुम्ही जर विचार केला, एक्स आणि वाय एकमेकांचे विरुद्ध कोन आहे आणि हे पण एकरूप असतात, मग लिहू कोन वाय एकरूप कोन एक्स, कोन वाय एकरूप कोन एक्स, का? कारण विरुद्ध कोन आहे, एकमेकांच्या विरुद्ध कोन, आणि विरुद्ध कोन हे नेहमी एकरूप असतात. ठीक आहे, झालं, संपला विषय. परंतु एक्स बरोबर आपल्याकडे किती आहे, परंतु कोन एक्स बरोबर 105 अंश आहे. जर बघा वाय एकरूप एक्स आहे, बरोबर. परंतु एक्स 105 आहे म्हणून वाय सुद्धा तुमचा किती आला, म्हणून कोन वाय बरोबर 105 अंश. तर एकदम सोपा प्रश्न होता हा, पटकन झालेला आहे 4 नंबरचा क्वेश्चन. ठीक आहे, आता आपला शेवटचा आणि 5 नंबरचा क्वेश्चन बघूयात आणि त्याच्यानंतर आपण थांबू. ठीक आहे, तर बघा आपला पाचवा जो क्वेश्चन आहे तो बघा इथं दिसतो आपल्याला. हे बघा, शेजारच्या आकृतीमध्ये पी समांतर एल समांतर क्यू, ओके, पी समांतर एल समांतर क्यू, तर एक्सचं माप काढा. आता एक्सचंच माप काढायचं. आता एक्स म्हणजे कुठला, हा पूर्ण जो एक्स कोन आहे ना त्याचं माप काढायचं आपल्याला, पूर्ण एक्सचं, बरोबर. नुसता वरचा एक्स नाहीये, ऍक्च्युली हा पूर्ण एक्स आहे. हा पूर्ण एक्स म्हणजे काय, आपण हा वरचा जो कोन आहे या कोनाला नाव देऊयात ए, आणि खाली जो एक कोन आहे असा या कोनाला नाव देऊ बी. एक्सचं माप काढण्या अगोदर ए आणि बी चं माप काढणं गरजेचं आहे. बघा, रेषा पी समांतर रेषा एल असताना, रेषा एल असताना बघा याच्यामध्ये मला सांगा कोन ए चं माप किती असेल. हा जो ए आहे त्याचं माप काय, आता ए जो आहे तो झेड मधला कोन आहे, अशा प्रकारे जी टीव्ही म्हणजे झेड मधला कोन आहे, म्हणजे हा 40 आणि हा ए एकरूप असणार आहे, की हे व्युत्क्रम कोन आहे, आंतरव्युत्क्रम कोन आहे, म्हणून ए बरोबर किती झालं बाबा 40 अंश, कारण आंतरव्युत्क्रम कोन आपण म्हणू आंतरव्युत्क्रम कोन, आंतरव्युत्क्रम कोन, ओके, आंतरव्युत्क्रम कोन जे आहे ते एकरूप असतात, तो 40. त्याचप्रमाणे रेषा एल समांतर क्यू असताना, रेषा एल समांतर रेषा क्यू असताना, क्यू असताना समजा एल आणि क्यू आहे. आता समजा एल समांतर क्यू असताना बघा ही एल आणि क्यू ही असताना बघा हा जो कोन आहे असा आला बघा, हा बी, बीचं जर माप म्हणायला गेलं तुम्ही बी सुद्धा झेड मध्ये येतो, उलट्या झेड मध्ये, बीचं माप 30 असणार, बरोबर. बीचं माप किती असणार आहे, 30 अंश असणार आहे, कारण हे सुद्धा आंतरव्युत्क्रम कोन आहे, ते एकरूप असणार. कोन बी बरोबर 30 अंश, कारण काय आंतरव्युत्क्रम कोन, आंतरव्युत्क्रम कोन, आंतरव्युत्क्रम कोन, ओके, आणि आंतरव्युत्क्रम कोन हे नेहमी एकरूप असतात. ओके, म्हणजे झालं, म्हणजे आपल्याकडे ए बरोबर किती आलं 40, बी बरोबर किती आलं 30 अंश. आता मला काय करायचंय बाबा, कोन एक्स चं माप काढायचंय. कोन एक्स म्हणजे काय झालं बाबा, कोन एक्स बरोबर काय, कोन ए अधिक कोन बी, दोघांची बेरीज केली म्हणजे एक्स चं माप आलं. कोन ए आहे 40 अधिक कोन बी आहे 30, 40 आणि 30 झाले 70, म्हणजे अशा प्रकारे कोन एक्स बरोबर किती आलं 70 आलं. तर झालं, अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकतो, एकदम सोपा विषय आहे. तर अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न झालेला आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण सराव संच 2.2 जो आहे तो पूर्ण केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 2.3 वर चर्चा करू. पण पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि तुम्ही चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आजच्या चर्चेत इथेच थांबूयात मित्रांनो. बाय सर्वांना, धन्यवाद.